श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट लाईव्हला. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. या पटपट लाईव्हला. थोडं वेट करूया आपण तोपर्यंत, येजूपर्यंत आपले यूट्यूब फॅमिली. या पटपट लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट लाईव्हला. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि करा, सबस्क्रायबर करा. या पटपट लाईव्हला. एक जण तर आलेले आहेत. मला वाटलं कोण येत आहे का नाही की लाईव्हला आपल्या. आणि थोडं वेट करूया आपण. तरी लाईक करा भाऊ ताई भा लाईक करा, सबस्क्रायबर करा. गीता चिंचरचिले अर र जर <laughs> काय मॅसेज टाकली आहे माय.
लाईक केलं बघ. गोविंद शिंदे, गोविंद भैया thank you, धन्यवाद. केलो बघा, लाईक केलो बघा. मला वाटलं मी इकडलं नाव वाचायचं नाही गोविंद भैयाचं. मला वाटलं माझी पाच पाचवीची भाची आहे, तिनं आधी एक मॅसेज केली, ती पुन्हा डिलीट केली. मग आला बघा तिचाच आता. मोबाईल हँग पडले. बरं बरं, हो हो. मधलं डिलीट मारावं लागतंय गॅलरीमधून, मग हँग नाही पडत. काय बी भरताव आणि त्याच्यात टाकता, फोटो काढता त्याच्यात टाकता, मग हँग कसं नाही पडत. त्याच्यामुळं काय पण मॅसेज पडत आहेत. बरं बरं. आता काय करायचं माहीत आहे का? हे लाईव्ह झालं का नंतर गॅलरीमध्ये जा आणि ते सगळं जेवढं तुला चांगल्या फोटो असल्या तर ठेवून, नाही तर सगळे डिलीट करून टाक. हँग नाही पडत. या पटपट आपल्या लाईव्हला लाईक करा ताई, लाईक करा पटकन. हो, बरं बरं. <laughs> चला गोविंद भैया, चहा पाणी झालं का? साडेचार वाजले का काय की. आमच्याकडं तर लाईट बी नाही. हो झाले तुमचे, माझे पण झालं. आ, कालचा मंगळवार होता, परत आजचा स- कालचा सोमवार होता, आजचा मंगळवार, ते पण सोडले मी मंगळवार. हम्म, दोन वाजता सोडली. या पटपट आपल्या लाईव्हला.
लाईक करा पटपट, लाईक करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you, धन्यवाद. या पटपट या लाईव्हला. या पटपट लाईव्हला. आपल्या आपल्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन असलो तर सबस्क्रायबर करा, लाईक करा. कमेंट करा पटपट. पाऊस पाणी आहे का नाही, कसं आहे का नाही सांगा पटकन तुमच्या गावाकडं. या पटपट लाईव्हला. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी तुम्हाला बी सचिन भैया. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, नवीन असलो तर सबस्क्रायबर करा. आपण लाईक लाईव्ह वर करताय.
लाईव्ह काय करता तुम्ही? हा, ते ह्याच्यामुळं वॉच टाईम वाढतंय. वॉच टाईम वाढतात आणि आपले नवीन नवीन लातूर जिल्ह्यातले जे आहेत ते आपले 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 माणसं आपल्याला सबस्क्रायबर करतात आणि वॉच टाईम वाढतंय यूट्यूबच्या चॅनलला. त्याच्या पायी हे लाईव्ह घेतात. फोन आलते काय? हां हां, फोन आला होता आणि थोडं पाच मिनटं मी ठेवणार आहे. तर म्हणजे मुलाचा फोन आला होता, ते त्याच्यामुळं थोडं बाहेर आहे पेट्रोल पंपावर, त्याच्यामुळं थोडं माफी मागते. मी नंतर येईनच आणि पाच दहा मिनटानं. तोपर्यंत ठेवते. बाय भैया सगळ्यांना, ताई दहा मिनटानं. तोपर्यंत ठेवते. बाय भैया सगळ्यांना, ताई, भाऊ.